नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील 48 तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. कोकणामध्ये पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर व उपनगर आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये ढगफुटीच्या दृष्टीने पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच खानदेश भागामध्ये नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे आणि बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मात्र तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे आणि कोकणमध्ये रायगड, रत्नागिरी, सातारा या 3 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता, तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडला का ते आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.